नमस्कार मित्र हो, आज तुमच्याशी मी गप्पा मारणार आहे. ह्या दिलखुलास गप्पा मारताना आपल्या गोदावरी नदीच्या काही कथा मी सांगू इच्छितो. एक सुंदर अशी प्रार्थना कण्व ऋषींनी गोदावरीच्या संदर्भात केलेली आहे. ही प्रार्थना मी सुरुवातीला सांगतो. हे ब्रह्मी गौतमी गंगे सर्व पातक विनाशिनी, कशी आहेस तू? सर्व पातकांचा नाश करणारी आहेस. गोदावरी नमस्तुभ्यं सर्व सौभाग्यदायिनी, तू सर्व सौभाग्याची दाती आहेस, सर्व सौभाग्य देणारी आहेस. विमले निर्मले देवी विष्णुपाद समुद्भवे वैष्णवी त्र्यंबके अंबे शिवे माहेश्वरी शुभे. कण्व मुनींनी गोदावरीची प्रार्थना करताना अख्खा इतिहास या चार लाईनमध्ये शब्दबद्ध केला आहे. ही गोदावरी तीन देवांच्या पासून निर्माण झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश या सगळ्यांचं त्यात योगदान आहे आणि अंबिकेचं म्हणजे पार्वती मातेचंही त्यात योगदान आहे. अशी ही मूळ संकल्पना आहे. बघा, याच्याबद्दलच्या खूप कथा गौतमी महात्म्यामध्ये आलेल्या आहेत. मूळ ब्रह्मपुराणाचा हा भाग, जशा गौतमी महात्म्याच्या कथा ब्रह्मपुराणात आहेत तशा पद्मपुराणात सुद्धा आहेत बरं का. काही स्थलमहात्म्यात पण आहेत बरं का. आणि सगळ्यात आधी असं आहे की आपल्याकडं तारकासूर नावाचा एक मोठा राक्षस निर्माण झाला, जो सर्व देवांना त्रास देत होता. प्रश्न सगळ्यांना असा पडला की ह्याचा विनाश कोण कराल? तर त्याला मूळ शिवाच्याच भक्तीचं वरदान होतं, म्हणून विष्णूंनी सांगितलं की मी ह्याच्याबद्दल काही करणार नाही आहे, तुम्ही शिवाकडं जा. आणि मग सगळेजण शिवाला विचारायला येतात. ब्रह्मदेव पण सांगतो की बाबा, शिवाचा जर मुलगा झाला तर तो मात्र आपलं सगळं संकटाचा नाश करेल, अशी संकल्पना आहे मूळ. आणि मग शिवाचं लग्न करायचं आहे, मग मदनांना प सोडवतात. मदन त्याच्यावर त्याला प्रेमभाव निर्माण व्हावा म्हणून तिथे जातो, तो एक बाण त्याच्यावर सोडतो. पण तपश्चर्येमध्ये मग्न असलेले शिव आपला तिसरा डोळा ज्यावेळेस उघडतो तो मद मदन जळून भस्म होतो. आणि मग सगळे व्याकुळतेने प्रार्थना करतात की अरे हे काय झालं आहे? मग शिव म्हणतो ठीक आहे, तुझं काय म्हणणं आहे? तर त्याची मूळ प्रार्थना आहे की तुम्ही लग्न करावं. इकडं उमा म्हणजे पार्वती तप करती आहे आणि मग शिव मान्य करतात की ठीक आहे, मी हा विवाह करतो. पुढे त्यांचा विवाह होतो. विवाहाचा प्रसंग आहे. विवाह मंडपामध्ये पार्वती आलेली आहे, सर्व देव आलेले आहेत आणि असं म्हणतात की पार्वतीचं नुसतं अंगुष्ठ मात्र, म्हणजे पायाच्या अंगठ्याचं दर्शन ब्रह्मदेवाला झाल्याने ब्रह्मदेव हा काम म्हणजे ब्रह्मदेवामध्ये एक वेगळी भावना निर्माण होती आणि त्याच्या वीर्याचं पतन होतं. तो खजील झालेला आहे, तो पायाच्या अंगठ्याने ते घासतोय खाली आणि त्याच्यातून वालखिल्य नावाचा हे पुत्र जन्माला आला, तो हा वेगळा भाग आहे. पण मग यावेळेस त्याला असं वाटतं आता शिव आपल्यावर संतापलेले आहेत, पण शिव संतापत नाहीत. ते असं म्हणतात की ठीक आहे, हा मंगल प्रसंग आहे, याला माफ करूया. आणि ते त्याला बोलवतात आणि त्याला एक जलकुंभ भरून देतात आणि म्हणतात की हा जलकुंभ तू भरून घेऊन जा बरोबर. तो जलकुंभ भरून ते घेऊन जात आहेत स्वर्गात. आणि पुढे ज्यावेळेस वामन अवतारामध्ये विष्णू बलिराजाला तीन पायाची भूमी मागतात, तीन पायाचं दान मागतात भूमीचं, आणि पहिल्या पावलाने सर्व पृथ्वी व्यापून टाकतात, दुसरं पाऊल ते स्वर्गात ठेवतात. तर त्यावेळेस ब्रह्मदेव घाबरून जातो की बाबा स्वतः प्रत्यक्ष विष्णू आपल्याकडे आलेले आहे तर त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे. आणि न राहून तो प्रत्यक्ष घाईघाईमध्ये तो शिवानी दिलेला जो कमंडलू आहे तो उचलून घेऊन जातो आणि तो विष्णूच्या पायावर समर्पित करतो आणि चारी दिशेला ते ओघळ व्हायला लागतात विष्णूच्या जलतीर्थाचे. आणि त्यातले एक भाग शिव आपल्या जटेत धारण करतो. म्हणजे शिवानीच दिलेले कमंडुलीतलं पाणी ब्रह्मानी विष्णूच्या पायावर घातलेलं आहे आणि ब्रह्मानी विष्णूच्या पायावर घातलेलं पाणी तो ओहळ पुन्हा शिवानी स्वतःच्या मस्तकात धारण केलेला आहे. आणि मग इथून खऱ्या अर्थाने एक प्रकारचं थोडं वैषम्य पार्वतीच्या मनात निर्माण होतं की बाबा ही गंगा शिवानी तर आपल्या मस्तकावर धारण केलेली आहे आणि हा तिच्या प्रेमात पडला आहे. आणि मग ती सगळी कथा सुरू होती आणि मग ती आपलं दुःख जे आहे ते गणेशाला सांगते आहे. आणि मग तिथून पुढे गणपती म्हणतो की बाबा माते तुझं वैषम्य मी समजू शकतो, तर ते कसं दूर करायचं आहे? तर मग म्हणतो या पृथ्वीतलावर तो शोध घेतो की गौतम नावाचे एक ऋषी आहे आणि ह्या ऋषीच्याकडून हे कार्य सिद्ध होईल असं गणेशांना वाटतं. ब्रह्मगिरी नावाचा पर्वत आहे नाशिकला, नाशिकपासून जवळ त्र्यंबकेश्वरला आहे, त्या ठिकाणी कित्येक वर्ष दुष्काळ पडलेला आहे आणि गौतम ऋषी आपल्या तपसामर्थ्याने वरुणाला प्रसन्न करून घेत आहेत आणि तिथं वरुणाच्या आशीर्वादामुळं एक असं जलकुंभ, एक कुंड तयार होतं ज्या ठिकाणी अखंडित पाणी आहे आणि त्याच्यामुळं सर्व ऋषीपत्नी, परिसरातले सर्व विद्वान पुन्हा तिथं त्या गौतम ऋषीच्या आश्रमात आश्रयाला आलेले आहेत. गंमत अशी आहे की ऋषीपत्नी वेगवेगळ्या पाणी भरायला तिथं जातात, तर त्यावेळेस स्वाभाविकपणे एक प्रकारचा थोडा वाद होतो. त्यांना असं वाटतं की बाबा ही गौतमीची पत्नी अहिल्या ही स्वतःला श्रेष्ठ समजायला लागली की काय, आमच्या आधी तिथं पाण्याचा अधिकार तिचा, त्या पाण्यावर त्यांचा अधिकार आहे की काय, याच्यातून थोडा सगळा हा विषय होतो आणि ह्या सगळ्या तक्रारी पुन्हा गणपतीकडे जातात. आणि मग गणपती जयेला म्हणजे पार्वतीची एक सेवा करणारी सखी आहे, तिला म्हणतो तू गाईच्या रूपाने आपण तिथं तू गाईचं रूप धारण कर आणि आपण त्या गौतम गौतमाच्या आश्रमात आपण जाऊ. आणि असं म्हणतात की आजही ते साळीचं शेत लोक दाखवतात. तर त्या साळीला सकाळी पेरल्यानंतर संध्याकाळपर्यंत उगवायच्या आणि त्या संध्याकाळी कापायच्या आणि मग त्याच्यावर सगळ्याचा उदरनिर्वाह व्हायचा. तर त्या साळीच्या शेतात तू जा गाईच्या रूपाने आणि त्या साळी तू खा. आणि अशा प्रकारे ती जया ही परिवर्तित म्हणजे गाईच्या रूपात परिवर्तित झालेली आहे, ती साळी खाते आहे. आणि निमित्त असं आहे की सकाळी सकाळी आपले गौतम ऋषी आलेले आहेत आणि त्यांना असं वाटतं की अरे हे चांगलं हिरवगार पीक ही गाय खाती आहे, तर तिला हाईक म्हणावं म्हणून नुसतं ते हाईक म्हणून आपल्या हातात दर्भाची काळी असते ती त्याच्या दिशेने फेकतात. तेवढ्या निमित्ताने ती गाय मरून पडते. आणि मग सगळे ऋषी तिथं जमतात. गणेश पंडित तिथं तिथं आलेला आहे आणि तो म्हणतो की अरे गौतम तू काय केलंस, तू गोहत्या केलीस, आता आम्ही आश्रमाचा आम्ही त्याग करतो, इथं आम्ही राहत नाही, तिथून निघून जातो. गौतमाला खूप वाईट वाटतं, तो म्हणतो बाबा मला माफ करा, माझ्यातून चूक झाली, खरं म्हणजे मी मारलं नाही, मी फक्त हाईक म्हणलं आहे, पण जे झालं आहे ते घडलं आहे, गोहत्या तर झाली आहे असं दिसतं आहे, आणि मग ह्याला काय उपाय तुम्हीच सांगा. आणि मग त्यांना शंकर सांगतो की तू शंकराला प्रसन्न करून घे आणि त्याच्या जटेत जी गंगा आहे ती मागून घे. अशा प्रकारे गणपतीचा हेतू साध्य झालेला आहे. आणि मग सगळ्यात आधी सांगतो की तू ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा कर, शंकराची पिंड स्थापन कर, तिची उपासना कर, आणि त्या प्रकारे सगळं होतं. आणि गौतम ऋषी शंकराची भक्ती करतात, शंकर प्रसन्न होतो आणि मग तुला काय वर पाहिजे, तर तो म्हणतो मला तुमच्या जटेत असलेली गंगा मला द्या.
आणि लोककल्याणाच्या हेतूने गौतम ऋषींनी ती मागून घेतलेली आहे आणि ती मागून घेताना मग ती ब्रह्मगिरीवर तिचं अवतरण झालेलं आहे. ब्रह्मगिरीला एका छोट्याशा औदुंबराच्या वृक्षाच्या पासून मुळीपासून एक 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 थेंब प्रवाह पड सुरू झालेला आहे. त्या कुंडामध्ये ते अखंडित जलस्रोत निर्माण झालेला आहे. आणि अशा प्रकारे गौतमाच्यामुळं गौतम गो गोदावरी निर्मितीची निर्मिती झाली आणि ती गोदावरी व पुढे अखंडितपणे वाहू लागली. तो प्रवाह काही ठिकाणी ठिकाणी दिसला, नंतर खंडित झाला. त्या ब्रह्मगिरीच्या पोटात तो समावला गेला. नंतर ते खाली पुन्हा ज्यावेळेस प्रगट झाला त्यावेळेस मग गौतम ऋषींनी त्याला हाता दर्भाच्या काड्यांनी म्हणजे कुशानी अडवलं आणि एक कुंड करून तिथं थांबवलं, म्हणून ते कुशावर्त कुशावर्त नावाने अशी जे अशी अतिशय प्रसिद्ध असलेलं पवित्र कुंड आजही त्र्यंबकेश्वरला आपल्याला पाहायला मिळतं. आज असलेलं कुंड मात्र पेशव्यांनी बांधलेलं आहे. ते पूर्वी यादव काळात पण होतं. चक्रधर स्वामींनी, ज्ञानेश्वरांनी ते बघितलं आहे, त्याच्या प्रदक्षिणा केलेल्या आहेत. आणि नंतर ज्यावेळेस विध्वंस झाला साधारणपणे औरंगजेबाच्या काळामध्ये, नंतर मग पुन्हा पेशव्यांनी त्याचं पुनरुज्जीवन केलेलं आहे आणि सुंदर प्रकारचं कुंड, अतिशय विलोभनीय असं कुंड ते कुशावर्त तीर्थ पाहायला मिळालेलं आहे. आणि ज्यावेळेस गोदावरी आली त्यावेळेस गोदावरी आणि गौतम दोघंही शंकराला प्रार्थना करतात की तुम्ही इथं थांबा ना, पार्वतीसह थांबा. आणि ती प्रार्थना मान्य झालेली आहे आणि त्र्यंबकेश्वर नावाचं ज्योतिर्लिंग तिथं निर्माण झालं आणि स्वयंभू त्र्यंबक हाच शिव तिथं थांबलेला आहे.